अपक्ष खासदार विशाल पाटील मंत्रीपदासाठी इच्छुक आहेत विशाल पाटलांच्या वक्तव या वक्तव्यामुळं मात्र राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू झाली आहे विशाल पाटील हे भाजपाच्या वाटेवर आहेत का अशी जोरदार चर्चा ही सुरू झाली आहे सध्या विशाल पाटील हे अपक्ष खासदार आहेत आणि ते यापूर्वी काँग्रेसचे पदाधिकारी होते कार्यकर्ते होते मात्र ते मंत्रीपदासाठी इच्छुक असल्यामुळे ते भाजपाच्या वाटेवर आहेत का अशी चर्चा सुरू झाली आहे योगायोग असा की आज पक्षा दे। पक्षा दे ते आज अपक्ष पहिला निवडून आले मी अपक्ष पहिला निवडून आलो काहीतरी आता परत मी काँग्रेसमध्ये जाईन कुठल्या तर पक्षात जाईल पण कुठेतरी आम्हाला मंत्रीपद मिळालं असं त्यांच्यासारखे आमची पण सुरुवात पुढे जावी अशी आपण कशी करतो आणि त्यांनी पक्ष विरहित म्हणजे त्याचा प्रवास राजकीय हा परिस्थितीनुसार असतो शेवटी मतदारसंघाची कामं व्हावी लागतात आपला भाग जिल्हा पुढे न्यायचा असतो